लोकसभा निवडणुकांचं महाराष्ट्रातल्या पाचही टप्प्यातलं मतदान पूर्ण झालंय आणि आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. ही निवडणूक तशी बरीच अटीतटीची मानली जाते, कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यात छोट्या बड्या नेत्यांनी यंदा कंबर कसली आहे. अगदी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा यात मागे नाहीत. मोदींनी तर महाराष्ट्रावर विशेष फोकस केल्याचं यावेळी दिसून आलं. महाराष्ट्रातलं शेवटचं मतदान होईपर्यंत मोदींनी इथं सभा घेऊन महायुतीच्या उमेदवारांसाठी मतदारांना साथ दिली. निवडणुकांच्या काळात मोदींनी एकट्या महाराष्ट्रात तब्बल 18 सभा घेतल्या. महायुतीच्या उमेदवारांसाठी स्वतः मोदींना वारंवार महाराष्ट्रात का यावं लागलं असा प्रश्न यावरून उपस्थित झालाय. त्यासोबतच चर्चा झाली ती मोदींच्या महाराष्ट्रातल्या भाषणांची. पंतप्रधान मोदींच्या राज्यातल्या सर्व सभांमधील भाषणांमध्ये 5 प्रमुख मुद्दे हे केंद्रस्थानी राहिलेत. ते मुद्दे नेमके कोणते आहेत पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. लोकसभा निवडणुकांसाठी महायुतीतील घटक पक्षांनी जितकी मेहनत घेतली त्याहीपेक्षा एकट्या मोदींनी महाराष्ट्रासाठी जास्त मेहनत घेतल्याची चर्चा आहे आणि त्याचसाठी मोदींनी मतदानाच्या प्रत्येक टप्प्यात सभांचा धडाका लावला. राज्यात जवळपास 18 सभा एकट्या मोदींनी घेतल्या आहेत. मोदींनी महाराष्ट्रात प्रत्यक्ष येऊन महायुतीच्या उमेदवारांसाठी साद घातली. त्यांच्या भाषणांच्या केंद्रस्थानी असलेला पहिला मुद्दा म्हणजे स्थानिक विषयांवर भर. मोदींच्या भाषणांमध्ये ज्या लोकसभा मतदारसंघासाठी त्यांनी सभा घेतली त्या ठिकाणच्या स्थानिक विषयांवर जोर दिलेला दिसला. केंद्र सरकारच्या विविध योजनांमधून त्या त्या भागाला किती लाभ मिळाला, किती निधी सरकारनं दिला याची आकडेवारीच मोदींनी अनेक ठिकाणी सांगितली आहे. 2014 साली मोदी सरकार आल्यापासून देशात काय काय बदल झाला, यासोबतच तुमच्या भागाचा कसा विकास झाला हे सुद्धा मोदींनी लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थात मागच्या काही काळात राज्यातले अनेक बडे प्रकल्प हे गुजरातला गेल्यानं महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये मोदी सरकारविषयी प्रचंड रोष निर्माण झालाय असे काही सर्वे समोर आल्यामुळे यंदाच्या निवडणुकीत याचा परिणाम दिसू शकतो अशी धाकधूक भाजप आणि मोदींच्या मनात होती. त्यामुळे मोदींच्या प्रचार सभेतून स्थानिक विषयांवर भर देण्यात आला. दुसरा मुद्दा आहे मुस्लिम आरक्षण आणि मंगळसूत्र. मोदींनी प्रत्येक सभेत मुस्लिम आरक्षण आणि मंगळसूत्रावरून काँग्रेसवर हल्लाबोल केला. काँग्रेस महिलांचं मंगळसूत्र हिसकावून मुस्लिमांना देईल असं म्हणत मोदींनी अनेकदा काँग्रेसवर निशाणा साधला. काँग्रेसवर टीका करताना मोदींनी आपल्या प्रचारात हिंदू मुसलमान संपत्ती आणि मंगळसूत्रावरच अधिक भाष्य केलं. तिसरा मुद्दा नकली शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष. मोदींच्या महाराष्ट्रातल्या सभा वाढण्यामागचं दुसरं प्रमुख कारण म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळणारी सहानुभूतीची लाट.
शिवसेना आणि राष्ट्रवादी सारखे राज्यातले दोन मोठे पक्ष फोडण्याचं श्रेय हे सुद्धा भाजपनं स्वतःकडे घेतल्यानं महाराष्ट्राच्या जनतेत सध्याच्या राजकारणासंदर्भात सुद्धा प्रचंड असंतोष निर्माण झाला असल्याचं सांगितलं जातं. आणि ही सहानुभूती मोदींच्या विरोधात जात असल्यामुळे मोदींनी आपल्या प्रत्येक प्रचार सभेत ठाकरे आणि शरद पवारांचा नकली असा उल्लेख केला. चौथा मुद्दा आहे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना थेट टार्गेट करणं. प्रत्येक भाषणात मोदींनी ठाकरे पवारांना लक्ष्य केलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी भाजपसोबत असले तरी ठाकरे, पवार आणि त्यांना मिळणारी सहानुभूती मोदींना जड जाते. त्यामुळे पक्षफुटीमुळे निर्माण झालेली सहानुभूती कमी करण्याचा प्रयत्न त्यांच्या भाषणातून दिसून आला. पाचवा मुद्दा, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत आणि घड्याळाला मत म्हणजे ही मोदींना मत. मोदी हे सतत सांगत राहिले की खरी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे आणि खरी राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारच. त्यामुळे धनुष्यबाण आणि घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत असा स्पष्ट संदेश त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला देण्याचा प्रयत्न केला. हेच 5 मुद्दे जवळपास सगळ्याच प्रचार सभेत होते. विशेष म्हणजे मोदींनी त्याच ठिकाणी सभा घेतल्या जिथे भाजपला निवडून येण्याचा विश्वास नव्हता असं विरोधकांचा सुद्धा आरोप आहे. याखेरीज महागाई, बेरोजगारी, अग्निवीर योजनेवरून होत असलेली टीका, मणिपूरमधील हिंसाचारावर पंतप्रधानांचं मौन, शेतकरी आंदोलन, विरोधी पक्षातल्या प्रमुख नेत्यांमागे ईडी सीबीआय सारख्या यंत्रणांच्या कारवाया आणि पक्षांतर झाल्यानंतर त्याच नेत्यांना मिळणाऱ्या क्लीन चिट, या सगळ्या गोष्टींमुळे राज्यात मोदींविरोधी वातावरण वाढत होतं आणि मोदींसाठी ही निवडणूक जड ठरू लागली. त्यामुळे स्वतः मोदींना तब्बल 18 वेळा इथं महाराष्ट्रात सभा घ्याव्या लागल्यात. पण या सभांमुळे फायदा झाला का हे आता 4 जूनला समजेल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा.